आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशाने गुन्हे शोध पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग तसेच मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढण्याकामी पेट्रोलिंग करत असताना माळीवाडा इम्पिरियल चौक या ठिकाणी एक इसम रोडच्या कडेला पार्क केलेल्या वाहनाच्या आसपास विनाकारण संशयितरित्या फिरत असताना मिळून आला. तेव्हा त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्यानं त्याचे नाव गंगाराम बंडू कुन्हाडे, वय वर्ष बत्तीस, राहणार मुक्काम पोस्ट टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक चौकशी करून त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे मोटरसायकली चोरीविषयी चौकशी केली असता त्याने सांगितले की सध्या मी काही एक कामधंदा करत नसल्याने मला दारू पिण्याकरता व फिरायला पैशाची आवश्यकता असल्याने माळीवाडा परिसरातून काही मोटरसायकली चोरी केले. त्याने चोरलेल्या मोटरसायकलीबाबत चौकशी केली असता सांगितले की मी अहमदनगर शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटारसायकल चोरी करून त्या काही दिवस वापरून त्यातलं पेट्रोल संपल्यावर त्या वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवलेल्या आहेत. मी त्यांच्या विक्रीकरता ग्राहक शोधत आहे असे सांगितल्यावर सदर मोटारसायकली त्याच्याकडून पंचासमक्ष ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपीकडून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण पंधरा मोटारसायकल असा एकूण पाच लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपास police head constable Rajendra Auti करत आहे. सदरची कारवाई अपर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे, पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे, कृष्णकुमार शेंदवाड, गुन्हे शोध पथकाचे police head constable Suryakant Dake यांच्या पथकानं केली आहे.